आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्र राज्याचा सर्वांगीण विकास महायुती सरकारच करू शकतो, अमित शहा. महाराष्ट्र राज्यातील सर्वच क्षेत्रांचा सर्वांगीण विकास घडवून आणण्याकरिता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वाधिक दहा लाख पंधरा हजार आठशे नव्वद कोटी रुपयांचा निधी दिला आहे. भविष्यातही राज्याचा सर्वांगीण विकास फक्त महायुती सरकारच करू शकते, असे उद्गार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काढून काश्मीर, आतंकवाद आणि राम मंदिरचा मुद्दा काढून आघाडी सरकारवर टीकास्त्र सोडले. जिंतूर शहरातील साई मैदानावर महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार मेघनादिदी बोर्डीकर या यांच्या प्रचारार्थ तेरा नोव्हेंबर बुधवार रोजी दुपारी दोन वाजता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. या प्रचार सभेसाठी मंचावर आमदार मेघनादिदी बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी आम आमदार हरिभाऊ काका लहाने, गंगाधर बोर्डीकर, भावना बोर्डीकर, ॲडव्होकेट हरिहरराव देशमुख, संतोष मुरकुटे, सुरेश भुमरे, सुंदरराव नाईक, संगीता जाधव, प्रमोद चव्हाणसह आदींची उपस्थिती होती. रत्नापूर येथे हेलीपॅडवर अजित पवार यांच्या बॅगची तपासणी. यवतमाळ जिल्हा दौऱ्यावर असताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हेलिकॉप्टरमधील बॅगची तपासणी झाल्याचा मुद्दा राज्यभर चर्चेत आला आणि विरोधकांनी महायुती सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. या पार्श्वभूमीवर सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांच्या बॅगची तपासणी परभणी जिल्ह्यातील प्रचार दौऱ्यादरम्यान बुधवार तेरा नोव्हेंबर रोजी करण्यात आली. पाथरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राजेश विटेकर यांच्या प्रचारासाठी मानवत येथे आयोजित सभेला संबोधित करण्यासाठी अजित पवार हे रत्नापूर शिवारात हेलिकॉप्टरने पोहोचले. हेलिकॉप्टरमधून खाली उतरताच निवडणूक तपासणी पथकाकडून त्यांच्या बॅगची तपासणी करण्यात आली. महाविकास आघाडीचे उमेदवार विशाल कदम यांना रिपब्लिकन पार्टीचा पाठिंबा. गंगाखेड विधानसभेच्या विद्यमान आमदारांना गंगाखेड विधानसभेची जनता कंटाळली असून एक नवीन युवा तरुणाला संधी देण्याचा मानस विधानसभेच्या जनतेने केला आहे. म्हणून Republican Party of India Athawale गटाचा पाठिंबा गंगाखेड विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार विशाल कदम यांना आम्ही देत आहोत, अशी माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ भालेराव यांनी आपल्या संपर्क कार्यालयावर पत्रकार परिषद घेत दिली. या पत्रकार परिषदेस रिपाईचे जिल्हाध्यक्ष अशोक घोबाडे, वैजनाथ वावडे, चिंतामणी साळवे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
गंगाखेड विधानसभेचे आमदार गुट्टे हे फक्त पैशांच्या जोरावर मत विकत घेतात, असा आरोप डॉक्टर भालेराव यांनी केला. गंगाखेड विधानसभेमध्ये चुकीचा माणूस कोणीही आमदार होणार नाही. नवीन माणसाला संधी मिळणे गरजेचे आहे. विधानसभेतील तरुणांना काम देईल अशा उमेदवाराच्या पाठीमागे आपण राहणार असून महाविकास आघाडीचे उमेदवार विशाल कदम हे तरुण आहेत आणि येणाऱ्या काळात ते गंगाखेड विधानसभेचा विकास केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे पैशाच्या जीवावर आमदारकीचे स्वप्न पाहणाऱ्यांना जनता आता माफ करणार नाही, हा निश्चय झाला आहे. पत्रकार परिषदेत रिपाईच्या पदाधिकाऱ्यासह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अज्ञात चोरट्याकडून दहा लाखाची रोकड लंपास. परभणी शहरातील कारेगाव रस्त्यावरील लोकमान्य नगरातून कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी दहा लाख रुपयांची रोकड लंपास केली. रवींद्र औंढेकर यांनी नवामोंढा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली की आपल्या नातेवाईकाकडून घर कामाकरिता आपण पाच लाख रुपये उसने घेतले व इतर पाच लाख रुपये असे एकूण दहा लाखांची रक्कम नवीन घरातील कपाटात ठेवली होती. घरास कुलूप लावून आपण बाहेर गेलो असता अज्ञात चोरट्यांनी दुपारच्या सुमारास दरवाजे कुलूप तोडून रोकड लंपास केल्याची बाब निदर्शनास आली, असे नमूद केले. दरम्यान नवामोंढा पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे लोकमान्य नगरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एकशे दोन वर्षीय वृद्ध मतदाराने बजावला आपला मतदानाचा हक्क. पाथरी विधानसभा मतदारसंघातील पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिक व दिव्यांगकरिता निवडणूक विभागाद्वारे गृहभेटीद्वारे टपाली मतदानास सुरुवात झाली असून आज दिनांक चौदा नोव्हेंबर गुरुवार रोजी वाघाडा येथील एकशे दोन वर्षीय भीमराव घुमरे व पंच्याण्णव वर्षीय पद्मिनी भीमराव घुमरे यांनी मतदानाचा हक्क बजावला. दिव्यांग व पंच्याऐंशी वर्षापुढील ज्येष्ठ नागरिकांचे घरोघरी जाऊन मतदान करून घेण्यासाठी सोळा मतदान पथके रवाना झाली असून पाथरी विधानसभा मतदारसंघातील पाचशे अठ्ठावीस ज्येष्ठ नागरिक व अठ्ठेचाळीस दिव्यांग मतदारांच्या घरी जाऊन मतदान करून घेण्याची प्रक्रिया गुरुवार, शुक्रवार व शनिवार या तीन दिवसात राबविली जाणार आहे. पहिल्या दिवशी पथकातील सदस्यांनी विविध गावांना भेटी देऊन पात्र मतदारांचे मतदान प्रक्रिया करून घेतली. यावेळी पथकातील पथक प्रमुख भानुदास पाटील, निवडणूक निरीक्षक सूक्ष्म खेरले, मंडळ अधिकारी शिवाजीराव तलाठी, सचिन साबळे, रंजना खिल्लारे, नरोटे, गवारे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. निर्भीडपणे मतदान करून लोकशाही बळकट करा, डॉक्टर विलास मोरे यांचे आवाहन.
अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या वतीने विधानसभा निवडणूक निमित्ताने देवगिरी प्रांतात मतदार जागृती अभियान सुरू आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व मतदारांनी निर्भीडपणे मतदान करावे व आपल्या पसंतीचा उमेदवार निवडून लोकशाही बळकट करावी. तसेच भारतीय संविधानाने मतदानाचा हक्क कायद्यान्वये अठरा वर्ष पूर्ण नागरिकाला दिलेला आहे. यामुळे सर्वांनी निवडणूक प्रक्रियेत सहभागी होऊन लोकशाही मजबूत करावी, असे आवाहन अखिल भारतीय ग्राहक पंचायत देवगिरी प्रांताचे अध्यक्ष डॉक्टर विलास मोरे यांनी केले आहे. एस आय ओ युनिट सेलूच्या वतीने माजी आमदार भांबळे यांना मागणीचे निवेदन सादर. Student Islamic Organisation of India Selu युनिटकडून जिंतूर सेलू विधानसभेतील महाविकास आघाडीचे उमेदवार विजय भांबळे यांना मागणीचे निवेदन सादर केले. निवेदनात शिक्षण सुविधा, मूलभूत गरजा आणि विद्यार्थ्यांच्या हक्काचे संरक्षण यासारख्या मुद्द्यांचा समावेश आहे. एस आय ओने आशा व्यक्त केली की विजय भांबळे निवडणुकीत निवडून आल्यास ते या मागण्यांना प्राधान्य देतील आणि क्षेत्रातील एक चांगले शैक्षणिक वातावरण निर्माण करतील. दिलेल्या निवेदनावर एस आय ओचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तौसिफ कामरान, सेलू युनिट अध्यक्ष जुबेद हुसनैन, बिलाल हरमैन, शजी अहमद, इस्माईल शेख, सोहेल घौरी, शेख मोहसिन यांच्या स्वाक्षऱ्या आहे.